बाई दमली. अरे सुनबाई, त्याला चष्मा आणलं काय दिसत नाही, त्याच्यासोबत मार पण आण. अरे काय आहे हे, किती धूळ लागले आणि तू पोचा पण नाही मारत, तू काय ताम पण नाही दलत. चल ह्याला साफ तर चल, पुन्हा अंदाला लाग.
अहो करते ना साफ, नेहमी करते. आणि लादी तर सकाळीच पुसली ना. काय असतं हो तुमचं? आता कुठली धूळ आली घरात?
तरी बसली.
पुसली, काल सकाळी पुसली, काल सकाळी. <laughs>
त्यांचं ते बसली, आता पण पुसायची.
बरं बरं बरं, पुसते पुसते, थांबा थांबा.
ह्याला पण पुस.
हा पुसते पुसते पुसते, हायपर होऊ नका जरा, पुसते थांबा.
नव्हतं.
हा लगेच लगेच पुसते पुसते ना लादी, लगेच पुसते. बाई या म्हातारीला कसं कळतंय आज पुसली नाही म्हणून. बरं बरं, तुम्हाला भूक लागली का? भूक लागली का? आणून देऊ खायला? हा.
काय देणार तू मला खायला? मला माहिती आहे अजून पण तुझं जेवण नसणार झालं असणार. मला थोडस चिवडा पिवडा आण खायला. तुझ्या आईलाच फोन करते थांब. त्या स्वयंपाक नाही येत, ताम नाही त्याला.
अहो, काय बोलता, ही म्हातारी ना लई कुचकी आहे. अहो चांगलं चांगलंच तुम्हाला खायला घालते. काल तुम्हाला रसमलाई खाऊ घातली का सकाळी? आता विचार चालला होता पराठे बनवायचे. परवा मस्तपैकी दम बिर्याणी खाल्ली आणि म्हणताय मी तुझ्या आईला फोन करून सांगते. म्हणजे नुसतं ह्या म्हातारीला ना अशी भांडणं लावायचीच कामं असते ते, तिला तेवढीच मजा येते. हे, करू नका फोन, करू नका, मी बनवते काहीतरी आता. करू नका फोन बिन करायची, म्हातारीनं सगळे भांडणं लावायची.
करणार मी फोन. मी तर तुला घाबरते.
खाते खाते वरनं बोलून दाखवते ही म्हातारी. काय ते एवढी एवढीशी म्हातारी. हा नवरा पण ना मग माझ्या मागे या म्हातारीला सोडून जातो. बाई ही म्हातारी किती जीव खाते. आता काय सांगते आणि काय नाही काय माहिती, घरी एकाच दोन करून सांगायची. बाई म्हाताऱ्या माणसाचं या लय बेकार काम. जेवण बनवते तुम्हाला मी, मेथीचा पराठा लगेच बनवून आणते. हाय पर होऊ नका, लगेच बनवून आणते, थांबा.
अरे तुझा फोन आला. आ, हे बघ तुझ्या आईचा फोन आला. हॅलो, तुमच्या पोरीला काय स्वयंपाक नाही शिकवला का? हा, तुम्ही तर स्वयंपाक नाही शिकवला.
अहो, काय बोलताय माझ्या आईशी?
मी ताटत नाही, लहान चटणी नाही ताटत, लोणचं नाही देत, ती काहीच नाही करत. तुम्हाला माहिती आहे का? तिला ते शिकवलंय का?
अय्यो म्हातारी ना लय, थांबा, म्हातारीच्या जेवणातच गोळी घालते आता.
आणि आता म्हणते ती आता जेवण देणार ना, त्याच्यामध्ये डोईच तरून देती.
नाही नाही, मी कुठे काय म्हणले बा अशी? मी म्हणले तुम्हाला छान छान पोळ्या करून देते अंड्याच्या.
काय हो तुम्ही सासूबाई?
आणि ती मला बहिरी समजते अजून.
अहो ना, अहो असं कसं काय, मी तुम्हाला बहिरी कसं काय समजेल?
आणि आंधळी.
नाही नाही नाही, अहो नाही सासूबाई, अहो असं कसं काय, तुम्हाला मी बहिरी कसं काय समजवलं? तुम्ही लय हुशार, लय स्मार्ट, लय अशी सासू चाप्टर.
आता तुमच्या समोर बोलते हुशार, आता तरी बोलते, पण फोन ठेवला तर ती मला परत काय बोलते आंधळी.
अहो अहो तुम्ही लय हुशार, अशी सासू कुणाची नाही बघा.
बर काय बोलते, तू हिता ये सगळं सामान घेऊन आणि मला हिला शिकव की तसं स्वयंपाक करायचा, झाडू मारायचा, पोछा मारायचा. त्या शिकवलं पण नाही पोरीला.
<laughs> म्हातारीनं पार 12 वाजवले माझे. अगं अहो पण तुम्हाला माझ्या आईशी असं बोलायची काय गरज होती हो? अहो सासूबाई, मी तुम्हाला चांगलं चांगलं करून घालते. अहो तुम्हाला कसं झालंय ना, आता सर्दी झाली तुम्हाला, खोकला आलाय ना, तुम्हाला चव समजत नाही हो जेवणाची, मीठ हळद तिखट काय तुम्ही बोलताय. आता ती येऊन मला इथं जेवण शिकवणार म्हणजे ती अजून माझं डोकं खाणार. अहो तसं नाही हो, तुम्ही खूप चांगले आहात, तुम्ही बहिरी नाहीये, लय बेकार महाबहिरी, तुम्ही चांगले आहात, कुचकी तर एक नंबरची, पण तुम्ही अहो तुम्ही खूप चांगले आहात हो. अशी सासू नाही नाही, अहो अशी माझी सासू एक नंबर अशी
आता नाही बोलली दुसरी. थांब, परत तुझ्या सासूला फोन लावती.
सासूला. अहो तुम्ही चुकलात, अहो तुम्ही माझ्या सासू, ती माझ्या. आता कसं बरोबर बोलली म्हातारी, लाईनवरच येते. अहो
I line वर बोलायचं नाही आणि मला उलट जरी बोललीस तर बर.
<laughs> नाही नाही, मी तुम्हाला आई शपथ, मी तुम्हाला उलट बोलील नाही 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 नाही
आंधळी म्हणते त्याच्या,
नाही नाही.
भैली बोलते त्याच्या. थांब, माझ्या पोराला येऊ दे, मग तुला सांगते. त्याला बोलते ती एक दुसरी नवीन आण, ती पण सुनबाई मधून, आणि ती धली बाईचे तिचे तिचे आई आणि तिचे सगळे आहेत ना ते चांगले पाहिजेत आणि चांगले संस्कार पाहिजे. आणि ते मी बोलणार ना ते सगळं तर आणि मला ते
अहो मी करते ना पण सगळं तुम्ही बोललेलं, मी कुठं नाही म्हणते. अहो तुम्ही नका हो अहो कशाला तुम्ही माझ्या वाट लावताय सगळे, माझ्या नवऱ्याला तुम्ही काय काय बोलणार, असं काय करू नका. दुसरी आली, अहो दुसरी आली ना तर तुम्हाला ना काहीतरी घालेल जेवणात.
तुम्हाला आंधळी म्हणतेस, भैली म्हणतेस,
दुसरी दुसरी सून चांगली नसते.
असती
कोण बोललं? ते बघा बाजूवाल्याची सून दुसरी आणली, ती रोज तिला ना शिळा भात शिळ्या चपाती खायला देते. तुम्हाला चालेल का शिळा भात शिळा चपाती चालेल का?
सांगतय मला सगळं.
आणि त्याच्यात पोटात गुडूगुडू केलं तर?
नाही होत बरं आहे.
अहो ती म्हातारी बिचारी सारखी आजारी असते, ती ताजा ताजा भात बोलून शिळा भात खाऊ घालते सासूला.
तिचं काय करायचं आपल्याला बाजूवालीचं?
दुसरी सून आहे ती. नाही हो, तुम्हाला सांगते, दुसरी सून आल्यावर कसं होतं ते. दुसरी सून चांगली नसती. दुसरी सून माया करत नाही हो, जशी मी माया करते ना तुमच्यावर तशी दुसरी.
तू ते घालते माया.
अहो माझी लाडाची सासू, सगळ्यांना सांगते मी. माझी तुमच्यासाठी मी साड्या आणल्या की नाही नवीन 2-3 आणले ना?
कधी आणले?
आहेत त्या कपाटात आहेत ना, आणल्यात ना नवीन नवीन.
तुला आणले.
मला पण आणली, पण त्यातले तुम्ही एक नेसाल ना, नेसणार की नाही?
तीन आणलेत ना?
हा
त्याच्यामध्ये दोन दिसणार.
2 देऊ तुम्हाला? बाई मला वाटलं 2 मी घेणार आणि तुम्हाला एक देणार.
ए
2 पाहिजे, बरं बरं 2 घ्या, 2 घ्या. हा तसं पण तुम्हाला कुठे फिरायला जायचंय मुळीगत? <laughs> देते देते 2 देते.
स्विमिंग पूल आणि
अगो बाया,
स्विमिंग पूल आणि दार्जिलिंगला.
आता म्हातारीला स्विमिंग पूलला जायचंय. साडी घालून कोण जातं स्विमिंग पूलला? नको उगाच. <laughs> नाही नाही देते ना मी तुम्हाला, जिकडं जायचंय.
माझे पोरं देऊ दे मग थोडंसं.
काय सांगणार आहे पोराला तुम्ही? पोरगा पण तुम्हाला हेच म्हणणार की आई स्विमिंग पूलला ना साडी नाही चालत, पूलला नाही चालत.
मग तिथे ते तू जातेस ना उड्या मारायला.
नाही नाही, मी कशाला जाऊ उड्या मारायला? मी तुम्हाला सोबत घेऊन जाईल ना. मी कुठेही अशी एकटी जाणार नाही फिरायला, तुमच्या सोबतच जाणार मी तुम्हाला घेऊन फिरायला.
थांब, आता तुझ्या आईला फोन.
आता कशाला? नको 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 नको, मी करते.
नंबर सांग तुझ्या आईचा.
नाही ना, हा त्याचे सेव्ह नाही ना, बरं झालं. बरं मी काम करते.
नंबर सांग.
तुम्हाला भूक लागले?
नंबर सांग.
भूक लागले का तुम्हाला?
हा.
अहो सासूबाई, कशाला माझ्या आईला फोन लावायचा आहे तुम्हाला? अहो अहो तुम्हाला काय खायचं आहे मला सांगा, तुम्हाला मी फिरायला घेऊन जाते ना. तुमच्यासाठी मी स्विमिंग पूलसाठी नवीन कॉस्ट्युम आणते, कॉस्ट्युम. साडी पण घालून जाते का हो तुम्हाला सांग? आणि तुमचं पाय चोळते पाहिजे तर कशाला फोन लावायचा आहे? कशाला तुम्हाला माझ्या घरनं साड्या आणि ते पैसे आणि ते दागिने कशाला पाहिजे तुम्हाला? काय करायचं आहे रोज लोकांचं आपल्याला नको. हा ठीक आहे.
तू मला काय म्हणते?
काय म्हणते माझी सासू किती ग गुणाची अशी म्हणते मी, सगळ्यांना सांगते मी. त्या तर किती त्यांच्या सासूबद्दल शिव्या देतात, माझी सासू अशी, माझी सासू तशी. मी नाही सांगते, मी काय सांग, नाही नाही, मी सांगते माझी सासू डोळ्यांना एकदम चक्षू हाय.
अंधेरी म्हणतेस ना?
माझी सासू म्हणजे हुशार, हा हुशार हुशार.
चच्चू
आणि माझी सासू खूप भारी आहे, ऍक्टिव्ह आहे, अशी उड्या मारते रोज घरात, झुंबा डान्स करते, झुंबा झुंबा डान्स करते, व्यायाम करते ना, व्यायाम.
हुशार तर मी तुझं झुंबा करते. हा
हा माझी सासू फिट आहे एकदम. तुमच्या सासूगत आहे का अशी लुळी लंगडी? माझी सासू फिट आहे ना?
अंधेरी म्हणतेस ना?
ना नाही नाही नाही, अयो जोरात धरला म्हातारी नाही.
तू आहे आता अंधेरी. नंबर सांग चल.
माझ्या आईकडे फोनच नाही, फोनच नाही माझ्या आईकडं.
मला माहिती आहे तुझं ऐका.
बरं, आज तुम्हाला मेनू मध्ये काय पाहिजे जेवणात? मेनू मध्ये काय पाहिजे? म्हातारीला काय चांगलं चांगलं खायला घातलं की बरोबर सरळ मार्गावर. बरं, काय पाहिजे?
थांब, तुझा आता आईला.
नंबरच तुम्हाला माहित नाही ना, पण मला माहित आहे ना.
माहिती आहे,
ह्याचं सेवच नाही, तुम्हाला वाचाय कुठे येतंय?
माझ्या पोराने मला सांगितलेलं आहे.
सांगितलंय तुम्हाला, पण तुम्हाला वाचाय येत नाही ना. बरं जाऊ दे. तुम्हाला खायला काय काय बनवू मेनू मध्ये? ते सगळं जाऊ द्या, भांडणं बिंडणं.
श्रीखंड पुरी.
माणूस ना आज आहे तर उद्या नाही. आता तुमचं वय झालं 100, आता काय सांगता येतंय? बरं चांगलं तुम्हाला काय काय श्रीखंडपुरी?
हा, अजून दही पुरी.
आओ श्रीखंडपुरी खाऊ नये, चावायची आहे का तुम्हाला पुरी? चावणार आहे का?
हे बघ, मला दात आहे.
डाळ भात देते बनवून ते. अहो दात हायत का? अहो कशाला तुम्ही त्रास करून घेता? तो का दात नाही का नाही पुढचं बघा, हायत का दात पुढचं? हायत का?
हाय नाही मला.
दातच नाही येत, नाही येत ना. आता म्हणून म्हणते कशाला पुरी, डाळ भात कुच करून देते ना बारीक मोमो मिक्सरला लावून देते खायला.
नाही, दाल भात नाही, मोमो नाही, मोमोज.
मग एक का मोमोज, अहो मोमोज खाल्लं का जिरत नाही पोटात, जिरत नाही, जिरत नाही. अहो पोट पकडून बस.
नव्हतं, मला भूक लागले.
मी काय करते, चांगली भाकरी करते आणि नुसतं असं
पाय पण दुखतोय, पाय पण चोळा.
हा चुळती पाय. आणि मी काय म्हणते, डाळीचं वरण बनवते आणि त्यात भाकरी चांगली कुच करून.
पुरणपोळी पण बनव.
आयो पुरणपोळी आता बाया कोण राडा घालायचं.
ए.
पुरणपोळी बनवू की आता सण आला की बनवू आपण. मी काय म्हणते, आता चटदिशी भाकरी केलेली आहे आणि डाळ केली कुच करून देऊ का खायला?
नको.
मग रात्रीची भाजी खाता का? आता कशाला म्हणलं काय करू?
तुमची आहे, तुमची आहे.
रात्रीची भाजी भेंडीची आहे.
भेंडी दे,
हा खाती वया म्हणलं नाही खायची, मला वाटलं म्हातारी नाही खायची, म्हणलं मला तरी होईल जरा.
आवडते मला.
बरं ठीक आहे, तुम्हाला देते मी.
आणि बटाट्याची भाजी आहे ना.
अहो बटाटा खाऊ नये, अजून पाय दुखतात. म्हाताऱ्या माणसाने बटाटा खाऊ नये, बरोबर की नाही? वाताळ असतले, खाऊ नये. काय करताय?
फोन दुखतोय, फोन दुखतोय.
अहो नको नको नको, अहो नको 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 नको. आता हसली माझी सासू, सासू हसली. आता सासूला जेवण बनवते बाळदेशी, आणि तुम्ही पण जेवून घ्या सगळी, आणि आम्ही बी जेवतो. कुचकेला घालते जेवायला जरा.
माझ्या पोराला.
नाही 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 नाही, चला bye bye.
Hello.
Sorry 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 sorry.